श्री रामेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती उमराणे येथे कांदा खरेदी करून शेतकऱ्यांना पैसे न दिल्याचा प्रकार गाजत असतानाच आता पैसे मागणाऱ्या शेतकऱ्यांवरच खोटे गुन्हे दाखल केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. त्यामुळे शेतकरी संतप्त झाले असून त्यांनी या खोट्या गुन्ह्यांची चौकशी करून ते तात्काळ मागे घ्यावेत आणि गुन्हे दाखल करणाऱ्या व्यापाऱ्यांना व्यापाऱ्यांवरच कारवाई करावी अशी जोरदार मागणी केली आहे. या पार्श्वभूमीवर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी लोहणेर येथे शेतकऱ्यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी स्पष्ट शब्दात आदेश दिलाय, शेतकऱ्यांचे कष्टाचे पैसे द्या, खाजगी बाजार समितीचा परवाना तात्काळ रद्द करा आणि जे शेतकऱ्यांवर खोटे गुन्हे दाखल करत आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी. शेतकऱ्यांनी यापूर्वी हर्षद ट्रेडिंगचे मालक प्रकाश देवरे व हेमंत मोरे यांच्याकडे वारंवार पैसे मागितले असता त्यांनी पैसे मिळणार नाहीत, जे करायचं ते करा अशा अरेरावीची भाषा केली. तक्रार करूनही बाजार समितीचे काही पदाधिकारी आडत्याला पाठीशी घालतात असा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. शेतकरी रात्रंदिवस मेहनत करून कांदा पिकवतो, पण पैसे मागितल्यावर त्याच्यावरच गुन्हे दाखल होणार, ही कुठली न्यायप्रणाली असा संतप्त सवाल शेतकरी उपस्थित करत आहेत. या संपूर्ण प्रकारामुळे कृषी विभाग व प्रशासनासमोर गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. आता कृषी मंत्र्यांच्या आदेशानंतर शेतकऱ्यांना न्याय मिळतो का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
त्या उमराण्याला मार्क प्रायव्हेट मार्केट कमिटीचे एक लायसन्स इश्यू केलेलं आहे आपण पणन विभागाने आणि तिथल्या शेतकऱ्यांचे बरेचसे पैसे कांद्याचे त्या व्यापाऱ्यांनी हडप केले. तो व्यापारी त्यांना काही पैसे देत नाही. गेला सहा महिन्यापासून हे सगळे शेतकरी चक्कर मारताय आणि ते खाजगी तो मार्केट कमिटीचा मालक जो आहे तोही लक्ष देत नाही. वास्तविक त्यांनी पैसे द्यायला पाहिजे आणि तो व्यापारी पैसे देत नाही, उलट त्यांच्यावरती केसेस दाखल केल्या यांनी. तर त्याला नोटीस करा उद्याची उद्या. त्याला दोन दिवसाच्या आत त्यांनी पैसे जमा केले नाही तर त्याचं लायसन्स सस्पेंड सस्पेंड करून टाका आणि मार्केट बंद करून टाका ताबडतोब. आणि त्या त्याच्या प्रॉपर्टीवर टाचा ना, प्रॉपर्टी वसूल करा त्याची प्रॉपर्टीवर सगळ्या याच्यावरती सील लावून टाका. हा दो दोन आठ दिवसामध्ये त्या शेतकऱ्यांना पैसे मिळाले पाहिजे. ज्यांच्याकडे आजारी, ज्यांची बायको वारली त्यांनाही पैसे देत नाही. एक तर त्यांनी कष्ट करून माल उभा करायचा, तो माल मार्केटमध्ये विकायचा आणि तुम्हाला काय बळजबरी केली तुका माल घ्यायला? आणि मार्केटमध्ये कमी जास्त रेट ठीक आहे, तू काय भावाने गेला त्या भावाने घे, पण पैसे देशील का नाही? म्हणजे एकीकडे मार्केटमध्ये मालाला पैसे मिळत नाही आणि दुसरीकडे माल मिळाल्यानंतर ते जे पैसे जर मिळणार नसतील तर शेतकऱ्यांनी करायचं काय? त्यामुळे ज्या मार्केट कमिट्या तुम्ही खाजगी त्या चालणार नसेल, जे जबाबदारी घेणार नसेल अशा लोकांना ताबडतोब सस्पेंड करून टाका. ठेवता कशाला? लगेच पणन पणन संचालक हे कारण मला दोन दिवसामध्ये अहवाल द्या त्याचा लगेच. हा बोला.
हो, रद्द करा ते. आणि नाही, नुसतं रद्द करून भागणार नाही. या लोकांचे पैसे कसे काढायचे?
मार्केट चालू आहे ते.
उद्या तो रद्द करून मार्केट बंद करून निघून जाईल, पण यांचे पैसे यांच्या प्रॉपर्टीवर टाच आली पाहिजे ना. त्याच्या ज्या प्रॉपर्ट्या जिथे असतील त्या प्रॉपर्टी सील करून टाका ताबडतोब आणि त्या प्रॉपर्टीवरती यांचे बोजी चढून द्या. या शेतकरी ज्यांचे ज्यांचे पैसे घेणे त्यांचे ते- ते- त्याला मार्ग काढा, ताबडतोब मार्ग काढा लगेच. मी बोलतो पंचमंत्री.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.